हा सर, दहा मार्च रोजी बहुजन पॅंथर पक्षाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आलेले आहे. त्या धरणे आंदोलनामध्ये काय काय मागण्या आहेत आणि आपण नांदेड जिल्ह्यातल्या तमाम आंबेडकर चळवळीतल्या अनुयायांना आपण काय आवाहन करतो, काय नाव?
मी संजय राक्षसे, बहुजन पॅंथर पक्ष जिल्हा अध्यक्ष आहे. मा पक्षाच्या वतीने आम्हाला आदेश आलेला आहे की महाबोधी महाविहार बिहार येथील ज्या विहारावर विदेशी ब्राह्मणांचा जो ताबा आहे त्या ब्राह्मणांच्या हातातून महाबोधी विहार मुक्त करण्याचा आहे. हा सर्व बहुजन समाजाचा, बौद्ध अनुयायांचा आणि आंबेडकरी चळवळीमध्ये कार्यरत असलेल्या सर्व नेत्यांचा या याच्यामध्ये सहभाग असावा अशी आमची विनंती आहे. तसेच सर्व बौद्ध बांधव आणि सर्व बहुजन समाजाला नांदेड जिल्ह्यातील, तालुक्यातील, शहरातील सर्व जनतेस माझं आवाहन आहे की येणाऱ्या दहा तारखेला रोज सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या समोर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याच्यातून या गोष्टीचा निषेध करायचा आहे की केंद्र शासनाने या विषयाकडे लक्ष द्यावं आणि महाबोधी विहाराच्या विषयी जो कायदा लादण्यात गेलेला आहे त्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून तमाम बौद्ध भिक्खू संघाच्या हातामध्ये तब्बल महाबोधी महाविहार हातात देण्यात यावं, या पद्धतीने आमची एक विनंती आहे, एक प्रयास आहे. जर समजा या गोष्टीकडे केंद्र शासनाने जर लक्ष नाही दिलं तर पॅन्थर स्टाईलमध्ये अख्खा महाराष्ट्र बंद करण्याची आम्ही तीव्र प्रयत्न करू.